रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. आज <clears throat> लोटार गट या गटसाठी जो शेतकरी मेळावा आहे, यामा आजना अध्यक्ष लीलाधर पाटील, तसेच मुख्य वक्ता उत्तमदादा थोरात, भारतीय जनता पार्टी लोटार गट म्हणून तुळशीरामजी माळी, नांद्रा गट म्हणून तुकारामजी मिस्त्री, भारत गट म्हणून भारतीय जनता पार्टी प्रमोदजी सोमवंशी आणि शिंदाडना सतीश अण्णा, उपस्थित सर्व प्रमुख पाहुणा, मान्यवर आणि सर्व शेतकरी बंधू. खरं तर तुळशीरामजी काका माले बोलनात की आज मेळावा तुम्ही फक्त शेतकरी सांगितलं होतात म्हणे, बाकी ठोल्या काही बोलतात तर पुरी गर्दी अजून जमाडतात म्हणे आपण. पण मी तसे सांगा की आपले फक्त उद्देश आपला होता की शेतकरीचं मार्गदर्शन व्हायला पाहिजे, काहीतरी मार्मिक संदेश आठवून शेतकरीचे भेटी आणि आपण जे पुढे काम करणार आहेत त्यांना एक आपला संवाद शेतकरीसंग साधायला पाहिजे. जी गर्दी जमाडली होती आपण जे का तुम्ही की दोन महिला मेळावा लिधात, आपण एकच महिला मेळावा लेणार होतो, पण कार्यकर्त्यासनी मागणीनुसार भडगाव आणि पाचोरा या दोन स्वतंत्र आपण महिला मेळावा लिधात आणि त्या मोठ्या प्रमाणात यशस्वी आहेत, हाई सर्वांनी देख. त्यानंतर डॉ.निळकंठ पाटीलनी काय काम करेले, समाजमा आपलं काय अस्तित्व आहे, हाई त्या दोन्ही मेळावासमीन आपण सिद्ध करी दाखड. आपला आता ज्या शेतकरी मेळावा आहे, हो आजना प्रथम मेळावा आहे. पहिला मेळावा आपल्या नांद्राले 2 दिवस पहिले होणार होता, पण एक तरुण व्यक्तीने नांद्राले मृत्यू झाल्यामुळे आपण तो मेळावा पुढे ढकला आणि आज लोटार गटना आपण पहिला मेळावा लिधा. तेनमा गटमैन प्रत्येक गावमैन ज्या शेतकरी आलेत, त्याचं तर आता कपाशीना दिवस चालू आहेत, बाकीनासनी कपाशी फुटी जायले, काहीसनी अजून फवारण्या चालूच आहेत. तर असा सर्व काम सोडीसन तुम्ही आटे उपस्थिती दिनी आणि तेनमा तेनमा आज आमदारना पण एक मेळावा होता, त्या मेळावाले पण तुम्ही न जुमानता आटे उन्हात, त्याबद्दल तर सर्वांना मी पहिले धन्यवाद व्यक्त करस. आपला असा आठ मेळावा होणार आहेत भडगाव पाचोरा विधानसभामा, प्रत्येक गटवाईज आणि एक भडगाव आणि पाचोरा म्हणीसन वेगळा असा आठ मेळावा होतील. त्यापैकी हो पहिला मेळावा आहे. ज्या ज्या मेळावामा आपण त्या त्या गावमा म्हणजे जसं पिंपळगाव वरेश्वर आहे, नगरदेवळा आहे, भडगाव आहे, कसगाव आहे, गुढे आहे, असा मेळावा आपण त्या त्या गटमाच लेणार आहेत. तर आज या लोटारणा मेळावासाठी आपण जे विषय की शेती, शेतकरी, शेती करणारा डॉक्टर, ते एक शेतकरी ते शेती करणारा डॉक्टर, हो जो प्रवास आपण देखा, मना जन्म हो आता जसं सांग उत्तम दादांनी की भारतमा आपण जर जन्म लिले तर भारत हो कृषीप्रधान देश आहे आणि भारतनं जे भौगोलिक परिस्थिती आहे, सर्व ऋतू, सर्व फळे आडे उत्पन्न होतस आणि भारतमा जर कोणी शेतकरी आहे तर तो भाग्यशाली आहे. तर असा भाग्यशाली कुटुंबामा मी एक भाग्यवंत मनीसन जन्म लिधा यांना मला अभिमान आहे. तेनमा तेनमा मानव पंतांनी म्हणे तिसरी पिढी आहे. तर असा भाग्यशाली देशमा, भाग्यशाली कुटुंबामा आणि अजून परत आध्यात्मिक कुटुंबामा जन्म जाया हाई आपली गर्वानी गोष्ट आहे. मुख्य व्यवसाय हा शेतीच होता. नववी पास झाल्यानंतर तिची लगेच शेती, 100% शेती व्यवसाय त्या करेत. आणि मन पहिली ते चौथी शिक्षण सुद्धा जिल्हा परिषद शाळामा जाय. वागले जवळ जिल्हा परिषद मी शाळामा शिकू. पाचवीपासून 90% टाईम हो वावरमा आणि 10% टाईम हो पुस्तकमा, अशी म्हणजे दिनचर्या होती. आजीनं स्वप्न होतं की मोठा भाऊ डॉक्टर व्हायला पाहिजे आणि वडिलांचं स्वप्न होतं की एक जणनी घरनी शेती देखायला पाहिजे. दहावीमा माले जसं मी प्रत्येक कामासाठी आमना कपाशीना कार्यक्रम जायत, तडे मी सर्वसने हे माहिती दिनी की दहावीमा माले गणितना पेपरमा फक्त 45 मार्क होतात. तर ते 45 मार्कवाला माणूस एवढा मोठा डॉक्टर कसा होऊ शकस? तर विषय असा होता की दहावीमा 90% टाईम हो वावरमा जाय आणि 10% टाईम हो फक्त पुस्तकमा जाय. पण 11वीले काय जाय, 11वी नंतर जो 12वीना विषय होना, 12वीले वडीलने आमले जामनेरले शिकाले धाड आणि जामनेरले गेल्यामुळे काय जाय, वावर हई रही गे वाकमा आणि मी गऊ जामनेरले. एकच वर्षामा अभ्यास करणारा तोच व्यक्ती, तीच बुद्धी आणि एकच वर्षामा अभ्यास करीसन मला MBBS number लागणार. येना अर्थ आपलं सामर्थ्य आई पहिलेपासून होतंच, पण शेतीमा टाईम गेल्यामुळे अभ्यासले टाईम कमी पडे, हा येणारून सिद्ध होस. त्यानंतर MBBSनं शिक्षण जाय, MDनं जाय, गुजरातमा 2 वर्ष गो मी. भाऊना एक शब्दावर मी आटे वापस होनो. आटे भाऊले जवळ हॉस्पिटल टाकणं होतं. भाऊने मला सांगा की मला हॉस्पिटल टाकणं आहे. मग मी म्हटलं, तू चालू कर, मन पूर्ण तुले सहकार्य राही. भाऊ माले म्हणे की मी एकटा पडस म्हणे. फक्त भाऊने एक शब्द वापरा, मी एकटा पडस. तर भाऊ एकटा पडायला नको येण्यासाठी मी म्हणून गुजरातनं करिअर सोडीसन भाऊसाठी आटे होऊन आणि पाचोरामा हॉस्पिटल सुरू कर. त्याचप्रमाणे जर वडील या ग्रामपंचायतमा एकटा पडायला लाग्यात, त्याचा शब्दा खातर मी ग्रामपंचायत लढई आणि तडे मी सरपंच जाऊ. आणि योगायोग असा जाया की कृषी उत्पन्न बाजार समितीनं जे इलेक्शन होणं, त्यांना 15 दिवस पूर्वी मला शेतकरी जमीन संदेश होना की तुम्ही एक जाते तुमनं दोन्ही तालुकासमा जे काम आहे, तुमनं जे नेतृत्व भविष्यामा तयार होऊ शकस, त्यासाठी तुम्ही मार्केटनं इलेक्शन लढायला पाहिजे. मार्केटनं इलेक्शनना 15 दिन पहिले मला माहीत पण नव्हतं की मार्केटनं इलेक्शन होस कसं. पण योगायोग ज्या पाच सात शेतकरी मनाबरोबर होतात आणि कापूस उत्पन्न शेतकऱ्यांना भाववाढीसाठी आम्ही आझाद मैदान मुंबईले आंदोलन करायला गेलो, त्या शेतकरीचकडनं मी माहिती दिली आणि तो माले कडनं की भडगाव आणि पाचोरानं प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य याचं मतदान आपले ग्रामपंचायत कोटामध्ये राहील. तर आपलं जे लोकांचं प्रेम आहे, हे कोणता लेवलपर्यंत आहे. जसं एक डॉक्टर जर कोणले अंगले हात लावत तर समजस की ताप आहे, पण त्या व्यक्तीला ताप कितला आहे हे कसं करणार आहे? जो आपण त्याला थर्मामीटर लावसूत, थर्मामीटर आपल्या सांगितले ताप 100 आहे, 101 आहे का 102 आहे. जर ताप आपले जसं थर्मामीटर लावा गेल्यानंतर ताप कळस, त्याप्रमाणे आपल्या लोकसना आपल्यावर कितलं प्रेम आहे आणि आपण शेतकरीसाठी जर आपलं काही करणे हे सिद्ध करायसाठी आपण ग्रामपंचायतनं कोटामीन मार्केटनं इलेक्शन लढलोत. 15 दिवसमा मार्केटना इलेक्शनमा कोणीच निवडून येत नाही, हा मार्केटना इतिहास होता. पण तुम्हासारखा शेतकरीसे आणि सर्व तर दादा लाड तंत्रमा जे आपण देखो की कमीत कमी उत्पन्न, कमीत कमी क्षेत्रफळमा आपण मारा कमी कमी करीसन, कमी मारामा आपण जर ज्या गड फांद्या आहेत, म्हणजे ज्या उत्पन्न न देणाऱ्या फांद्या, कपाशी 70% ताकद ज्या फांद्या खातीस, त्या फांद्या जर आपण काप्यात, तशी जर आपण छाटणी करी आणि जर 3-4 फूटवर झाडना डीर कुडात, तर आपलं जे ॲव्हरेज कपाशी उत्पन्न हे सध्या 5 ते 10 क्विंटल आहे. हे 5 ते 10 क्विंटल उत्पन्न आपलं 40 क्विंटलपर्यंत कसं होईल, याना दादा लाडनं आपले मार्गदर्शन भेटेले. तर येण्यासाठी आम्ही जवळपास 55 ठिकाणी कार्यक्रम लिहितात आणि अजून पण आपण देखो की बऱ्याच ठिकाणी त्यांनी माहिती शेतकरीचे नाही आहे. आता माहिती व्हायला लागली थोडी थोडी आणि भविष्यामा परत ते जी माहिती होईल ती त्यासले वळी. तर अशा प्रकारे दादा लाडना येणं आपलं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे शेतकरीसाठी मुख्य उद्देश आहे की त्यांनी जमिनी पात्रता वाढायला पाहिजे, जमिनी पात्रता सुपीकता वाढायला पाहिजे. त्यामुळे जलयुक्त शिवार आणि गाळमुक्त धरण या ज्या गोष्टी होत्यात, ज्या देवेंद्र फडणवीस शासनमध्ये आहेत, तर त्या आपण पुन्हा कशा होतील, त्या आपण त्यासाठी पूर्ण प्रयत्न करसूत. शेतकऱ्यांना मुख्य कणा आहे की पाणी, तर नदीनं संवर्धन आणि जास्तीत जास्त बलून बंधारा, म्हणजे जवळपास प्रत्येक 2 किलोमीटरवर एक बलून बंधारा कसा होईल, येण्यासाठी आपण भविष्यामध्ये प्रयत्न करसूत. आणि जर पाणी 24 तास राहणं, जर जमीनमा पाणीनी लेवल राहणी, तर शेतकरीले बाकी गोष्टीची गरज पडत नाही. त्याचप्रमाणे जर आता आपण देखो की नुकताच देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री असताना शेतकरीसाठी एक GR काढा की मागेल त्याला सौर पंप. तर सोलरनं आपण जर पंप वापरात तर 24 तास आपले जे वीजनी गरज आहे, म्हणजे जर सोलरना पंप राहणार तर लाईट बिल येणार नाही आणि दिवसभर आपला पंप चालू राहील. आणि जे अडचण आहे मुख्य शेतकरीचे की रातले पाणी भरायला जाणं पडस, ती अडचण पण दूर होईल. आणि आपण यांना मग प्रत्येक शेतकरीले जास्तीत जास्त सौर पंप कसा भेटीन, दिवसभर शेतीले पाणी कसं भेटी, येण्यासाठी आपण प्रयत्नशील राहसूत. तर पहिला तर आपण देवेंद्र फडणवीस यांचा एक धन्यवाद व्यक्त करले तस की तेसनी आपले मागेल त्याला सौर पंप ही नुकतीच योजना 2-4 दिवस जाईल ही योजना जाहीर करायले. आणि त्याचप्रमाणे भविष्यमा पाणंद रस्ता हेसना आम्ही निरोप तेसले पोहोचाडेल जे प्रत्येक शेतकरीले त्याचा माल वाहतूकसाठी आणि शेतकरीनं गाडं बैल ट्रॅक्टर आणि वाहतूकनं साधन हाई वावरा पोहोचायला पाहिजे, येण्यासाठी पाणंद रस्ता कसा तयार होतील येण्यासाठी पण आपण पूर्ण प्रयत्नशील आहेत. तर असा एक विषय आहे की येत्या विधानसभामा सर्व शेतकरीसना सर्व शेतकरीसना आशीर्वाद आणि सहकार्य लिसन. जर आपण शेती करणारा डॉक्टर या संज्ञेवर जर आपण तुम्हाला विश्वास असेल तर असा शेती करणारा डॉक्टरला जर आपण आमदार करसूत तर आपलं आरोग्य आणि आपलं शेती आणि आपला जो परिसर आहे यानामा ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत यानामा आपली जी रामराज्यानी गरज आहे आणि जे समाजाचं जे ते असंतुलन होईल म्हणजे दोन नंबरन्या ज्या गोष्टी वाढी राहण्यात आणि शेतीले ज्या पूरक गोष्टी आहेत या ज्या शेतकरीचं नुकसान होई राहणं त्या गोष्टीसाठी आपण सदैव कटिबद्ध रासूत आणि आपण सर्वांनी सकारात्मक विचार ठेवा आणि आपला सर्वांना आशीर्वाद आणि सहकार्य येना आपले गरज लाभी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करस. धन्यवाद.